तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर अं, काय असतं माहिती आहे का, ती मुलं मुलीच्या नादात अं, प्रेमात आंधळी होती ती म्हणते ती का,
हा हा डोळे जात होतं?
हां तसं नसतं हो बा, तुम्ही तरी येडच हो.
मग मग हा
आंधळी होती ती म्हणते का, ती का आंधळी होती ती ही मुलींना कळत नाही. क- पैसे ही सांगितलं का म्हणजे शॉपिंगच्या नादात मुलं आ- आंधळी होती ती.
हा हा
शॉपिंग सांगितली मला काय दिसेना असं करते ती हो.
हा हा, असं म्हण की.
हा मग मुलींना मला एवढंच सांगायचंय, तर जास्त काय खर्च त्याच्यावर ढकलू नका, जेणेकरून त्याला पेलणार नाही असा. तर <laughs> तुमच्या जवळ हात जोडते मी, पण मुलांना लय खर्च सांगू नका, नाही तर त्या आंधळीच होती बघ, सगळे आंधळे झाले, पोरींना कोण बघणार.
हं.
तसं तसं म्हणा ना,
गबस महिन बांधून. तू दुसऱ्यांना सांगते, तू काय खर्च कमी करते?
ग बसा सोडून बोला, मी खर्चच करत नाही. तुम्ही काय लागला.
काय सोडून बोला म्हणते अगं.
तसं मुलांचं मन लय मोठं असतंय माहितीये का, किती जरी बघू नको बघू नको म्हणलं तरी चोरून काय होईना बैठल्याशिवाय मुलगा राहत नसतोय.
हा अगं मन मोठं लागतं का त्याला?
म्हणजे कसं माहितीये का, मेकअप केलेला वाया जात नाही हो, एकाने जरी बघितलं तरी मन भरते, शांत वाटते, म्हणून सांगते.
हा हा बरोबर आहे.